नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील आहे. कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भावासंदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे आणि कांदा अनुदान संदर्भातील सुद्धा महत्त्वाची अपडेट आली आहे. सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढीच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून जेवढे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतेच करू शकता. कांदा चाळीतील अनुदानात बदल, कांदा उत्पादक संघटनेसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आंदोलनाचा इशारा. राज्यातील महायुती सरकारने लोकसभा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या विरोधातील आदेश काढल्याने नव्या वादाचा तोंड फुटले आहे. महायुती सरकारने कांदा चाळीतील दिले जाणाऱ्या वैयक्तिक स्वरूपाचे अनुदान बंद करत अनुदान योजनेत बदल केला आहे. त्यामुळे आता राज्यातील कांदा उत्पादकासह कांदा उत्पादक संघटना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे आणि तसेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालं असून सरकारने हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी कांदा उत्पादक संघटना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केली आहे. तसेच सरकारने निर्णय मागे न घेतल्यास तीव्र आंदोलन उभारू असा इशारासुद्धा देखील यावेळी देण्यात आलेला आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारने शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी सतत पडणाऱ्या भावामुळे आणि केंद्र सरकारच्या निर्यात बंदीच्या निर्णयामुळे अडचणीत आला आहे. याचा फटका सत्तेत असणाऱ्या महायुतीला लोकसभेत बसला होता. आता मात्र सरकारमधील सत्ताधाऱ्यांना याचा फटक्याचा विसर पडल्याचं दिसत आहे. सत्ताधाऱ्यांनी पुन्हा एकदा कांदा उत्पादकांच्या हिताविरोधातील निर्णय घेताना रोजगार हमी योजनेअंतर्गत रोह्य कांदा चाळींना वैयक्तिक स्वरूपाचे मिळणारे अनुदान बंद केले आहे आणि तर वैयक्तिकऐवजी सामुदायिकरित्या शेतकरी गटांना कांदा चाळीतील अनुदान देण्याचा आदेश काढला आहे. आता यामुळे वैयक्तिक स्वरूपात कांदा चाळीसाठी अनुदान मिळणार नाही. बचत गट किंवा शेतकऱ्यांना एकत्र येऊन सामुदायिकरित्या चाळीसाठी अनुदान घ्यावे लागणार आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकरी संतप्त आहे. धन्यवाद. लाईक. जेवण.